ओम काळेश्वरी. नमस्कार, मी Guruvary Prashant Bhau Gaikwad, राहणार खराडी, पुणे. आज मुंबई येथे आलेलो आहोत आपण. नेहाताई चित्तमपल्ली या ताईंची गेनमाळ सोहळा कार्यक्रम आहे. आज ताईंची गेनमाळीचा कार्यक्रम आहे. तर आम्ही 4 वाजला, 4-5 वाजता आलो, पण भयंकर असा पाऊस आहे. पण देवाच्या सुदैवाने हा पाऊस कुठेतरी थांबलेला आहे. त्यामुळे गेनमाळ आपल्या अतिशय उत्कृष्टपणे आणि छानच पार पाडायचे, कुठेही शॉर्टकट वापरायचे नाहीये. अगदी व्यवस्थितपणे शास्त्रपद्धतीने ही आपली गेनमाळ तशीच करायची. भलं मांडव नाहीये, ताईची अगदी गरीब परिस्थिती, ताईची अगदी गरीब परिस्थिती आहे, पण तरी पण ताईने अतिशय एकदम म्हणजे छान थाट आई अंबाबाईचं केलेलं आहे. आई अंबाबाईची ताईने मूर्ती बनवली आणि अतिशय कुठलीही कमी न करता एकदम छान पद्धतीने सगळ्यांची सोय, व्यवस्थित जेवण, व्यवस्थित सगळ्या गोष्टी ताईंनी जिथल्या तिथे केलेल्या आहे. त्यामुळे ताईसाठी आणि दादासाठी जोरात टाळ्या एकदा. कार्यक्रम ताईंना मी म्हटलं होतं आपल्या इथंच.